नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेताना आपण प्रभाग क्रमांक आठ मध्ये आलेलो आहोत. इथले जे उमेदवार आहेत संगमनेर सेवा समितीचे, आपण जाणून घेऊया एकंदरीत त्यांचं काय मत आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही याआधी एखादी निवडणूक लढवली की ही पहिली वेळ आहे तुमची?
नाही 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 मी पहिलीच वेळ आहे. माझं नाव श्रीगणेश रंगनाथ गुंजाळ. मी प्रभाग क्रमांक आठ ब मधनं उमेदवारी करतो. हा आमचा प्रभाग आहे. हा पूर्ण नवीन नगर रोड, ताजनेमाळा, अ, गवळणीपुरा, मोमीनपुरा, अ, अभिनवनगर, विद्यानगर हा आमचा पूर्ण एरिया आहे. हा प्रभागामध्ये इथं दोन पूर्व आणि पश्चिम दोन विभाग आहे आमच्या प्रभागामध्ये. आणि सर्वात महत्त्वाचा समजला जाणारा हा नवीन नगर रोड आहे, हा आमच्या प्रभागामध्ये आहे. तर अं, हा प्रभाग क्रमांक आठ असा अं, गजबजलेला एरिया आहे. तर प्रभाग क्रमांक आठमध्ये मी सेवा समितीकडनं तिकीट घेतलेलं आहे. सतीश दादांचे जे विजन आहे टू पॉईंट झिरो, या टू पॉईंट झिरोच्या विजनमध्ये आम्हाला काम करायची दादांनी संधी दिलेली आहे. तर त्या संधीचं आम्ही सोनं करून दाखवणार. आणि प्रभागातले नागरिक जे आहे ते ज्ञ- सुज्ञ मतदार आहेत, त्यांना पण माहिती आहे की मी गेल्या दहा वर्षा दहा पंधरा वर्षापासून सामाजिक कार्य करत असतो. नवीन नगर रोड मित्र मंडळ नावाने माझं मंडळ आहे. तर त्या मंडळाच्या माध्यमातून सर्व गोरगरीब जनतेला हॉस्पिटलची मदत असो, रक्तदान असो, कुठं कोणाचे काही प्रॉब्लेम्स असो, तहसीलचे अं, कागदपत्र काढणे असो, म्हणजे छोटे छोटे विषय असतात, त्या विषयांमध्ये मी मदत करत असतो. त्यामुळे दादांनी
म्हणजे थोडक्यात तुम्ही राजकारणापेक्षा समाजकारणाला जास्त महत्व देता.
Yes.
एकदम अ, तरुण चेहरा खरं तर संगमनेर सेवा समितीने उमेदवार म्हणून दिलेला आहे. सर, अ, हे सगळं चालू असताना एकंदरीत संगमनेरचं जे वातावरण आहे, तुम्ही मुख्य शहरात राहता, तुम्ही उमेदवार म्हणून ह्या निवडणुकीकडं लोकांचे प्रश्न कितपत सोडवले जातील? म्हणजे अ, खरं सांगायचं झालं तर थोडक्यात अ, एकीकडे अ, एक वर्षापूर्वी परिवर्तन झालं, एकदम अनपेक्षित निकाल होता, पूर्ण राज्याला होता. अ, संगमनेरमध्ये परिवर्तन झालं. आमदार अमोल खताळ म्हणजे एकदम सर्वसामान्य घरातला एक तरुण जो तुमच्याच वयाचा असेल तो आमदार म्हणून निवडून आला एवढ्या बलाढ्य शक्तीपुढे. त्याचं एक कारण होतं, घराणेशाहीचा सातत्याने आरोप होतोय. सुरुवातीला डॉक्टर सुधीर तांबे, त्यांच्यानंतर दुर्गाताई तांबे, आता डॉक्टर मैथिली तांबे. सर्वसामान्य घरात संधी दिली जात नाहीये. नवीन आमदारांचं म्हणणं आहे लोकांमध्ये प्रचंड रोष आहे, परंतु हे बोलतानाच त्यांनी त्यांच्याच भावजाईला उमेदवारी दिली.
बरोबर.
परंतु लोकांचं म्हणणं असं आहे, तुम्ही चाळीस वर्षाची घराणेशाही आणि एका वर्षाची घराणेशाही यात तुलना करू नका. तुम्हाला काय वाटतं, संगमनेर सेवा समितीला याचा फटका बसेल की तुम्ही विन विन कंडिशनकडे जाल?
नाही, प्रथम तर मी सांगतो की घराणेशाही जरी म्हटलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये असं असतं की जो डॉक्टर असतो त्या डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होत असतो, इंजिनियरचा मुलगा इंजिनियर होतो, दुकानदाराचा मुलगा आहे तो दुकानदार होत असतो. तसं म्हणजे जे तांबे थोरात ही फॅमिली आहे, हे सामाजिक कार्यात प्रत्येक गोष्टीमध्ये असतात. ती काय त्यांची ती घराणेशाही परंपरा आहे त्यांची सामाजिक कार्य करण्याची, त्याच्यामुळे ती घराणेशाही म्हणता येणार नाही. आणि ज्या मैथिलीताई तांबे आहेत, ज्या उमेदवार आमच्या, त्या उच्च शिक्षित आहे आणि त्यांचा स्वभाव एवढा मितभाषी आहे, सगळ्यांची गोड बोलणं, प्रत्येक छोट्या घटकांबरोबर पण तो सामावून जातात. म्हणजे सत्यजित दादांनी ते गुण त्यांचे ओळखले म्हणून त्यांना संधी दिलेली आहे दादांनी. आणि दादांचं जे विजन आहे टू पॉईंट झिरो, त्याच्यासाठी त्यांना त्यांचं घरचा माणूस असला म्हणजे ते फास्ट पटापट करता येईल या याच्या पद्धतीने केलेलं आहे. आणि जर दुसऱ्या आमदारांचा विषय घेतला की त्यांची जी घराणेशाही, ते जर म्हणत होते घराणेशाही, मग त्यांनी का घरामध्ये तिकीट द्यावं, मग त्यांनी तरी दुसऱ्या उमेदवाराला संधी दिली पाहिजे होती, असं माझं मत आहे.
बरं, थोडक्यात आता टू पॉईंट झिरो घेऊन तुम्ही चालताय, परंतु त्यांचं म्हणणं आहे की वन पॉईंट झिरोतच काही झालेलं नाही. म्हणजे संगमनेरमध्ये आजही हॉस्पिटल नाही, संगमनेरमध्ये सगळीकडे घाण आहे, शाळा बंद पडलेल्या आहेत. काय वाटतं खरंच असं काही आहे का? पाण्याचा प्रॉब्लेम आहे असं काही आहे का?
नाही नाही, तुम्ही हे सर्व खोटं आहे प्रचार हा. तुम्ही पाण्याचा प्रॉब्लेम हा संगमनेरात एवढं पाणी दिलेलं आहे साहेबांनी, निवडण्याची पाईपलाईन थेट साहेबांनी संगमनेरमध्ये आणलेले पाणी. तुम्ही महिलांना हा प्रश्न विचारा ग्राउंड रिपोर्टवर, एवढं पाणी संगमनेर तालुक्याला बाकीच्या नगर जिल्ह्यातले तालुके जर कम्पेअर केलं तर फार पाणी आहे इथं. आणि दुसरं म्हणजे जे रस्ते हे ते आहेत तर चार वर्ष झाले हे प्रशाक प्रशासक राज असल्यामुळं तिथे यंत्रणा पोचली नाही, कामं झालेली नाही, त्याच्यामुळं आमचा रस्त्यांचा प्रश्न झालेला आहे. ज्यावेळेस आता सत्यजित दादा ज्यावेळेस येतील, आमच्या मैथिली तांबे नगराध्यक्ष बसतील, तर लोकांना पहिल्या वर्षामध्येच कळून येईल की रस्ते कसे होतील, संगमनेरचं क्लीन अँड क्लीन सुंदर संगमनेर कसं होईल हे तुम्हाला कळेलच आहे.
टू पॉईंट झिरोमध्ये जे जे विजनमध्ये मुद्दे दिलेले ते तुम्ही चाळीस वर्षातही करू शकत होतात, बरोबर, परंतु ते झाले नाही, ते या पाच वर्षात पूर्ण होतील.
हो, नक्कीच आम्हाला विश्वास आहे सत्यजित दादांवर. हे पाच वर्ष काय, हे प्रत्येक वर्षामध्येच संगमनेरला पहिल्या वर्षातच संगमनेरला कळेल की साहेबांनी सत्यजित दादांनी जे मुद्दे घेतलेले आहे हे कशा पद्धतीने त्यांचे काम चालू करतील ते.
सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून त्याच्या प्रश्नांची सोडवणूक होईल का?
हो हो नक्कीच आम्ही ग्वाही देतो तर नक्कीच. मी सुद्धा सर्वसामान्य मुलगा आहे, माझे आई वडील शिक्षक आहेत, मी सर्वसामान्य घरातून आहे. दादांनी आत्ता उमेदवार देताना सर्वसामान्य घरातले मुलं दिलेले आहेत इथे, त्याच्यामुळे आम्हाला पण आमच्या सर्वसामान्य लोकांचे कामच करायचे आहे, त्याच्यामुळं हे नक्कीच होईल कामं, ही मी ग्वाही देतो.
चालेल, सरांनी तर नक्की आपल्याला ग्वाही दिलेली आहे. माझं पण म्हणणं असंच आहे, तरुणांनी राजकारणात यावा, सर्वसामान्य माणसांनी निवडणुकीत उतरावं, जेणेकरून लोकशाही बळकट होईल. आणि लोकशाही जर बळकट करायची असेल तर सर्वसामान्यांनाच निवडणूक हातात घ्यावी लागेल.